कोळी समाजाचे नेते माननीय आमदार रमेशदादा पाटील यांचा उत्कृष्ट संसदपटू या पुरस्काराने गौरव, देशाच्या राष्ट्रपतींच्या शुभहस्ते सन्मानित. कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा माजी आमदार रमेशदादा पाटील यांना देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते सन 2023-24चा महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार वितरण समारंभ काल दिनांक 3/9/2024 रोजी विधानभवन येथे पार पडला. उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार विधानभवनातील सर्वांगीण योगदानाबद्दल महाराष्ट्र विधानमंडळातील राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे देण्यात येतो. विधिमंडळाच्या कामकाजातील नियमित सहभाग, संसदीय परंपरा, शिष्टाचार याची जाण, विधिमंडळाच्या नियमाचे काटेकोर पालन, उपस्थिती, विधिमंडळात प्रश्न व विषय मांडताना वापरलेले कौशल्य, वक्तृत्वशैली, संसदीय भाषणे या सगळ्या बाबी तपासून या पुरस्कारासाठी नेमलेल्या तज्ज्ञ समितीकडून संबंधित लोकप्रतिनिधींची या पुरस्कारासाठी शिफारस केली जाते. यावेळी बोलताना माजी आमदार पाटील यांनी हा गौरव वैयक्तिक माझा नसून महाराष्ट्रातील सर्व आदिवासी कोळी व मच्छीमार बांधवांचा असल्याचे सांगून देशाच्या राष्ट्रपतींच्या शुभहस्ते हा पुरस्कार मला देण्यात आला असल्याने हा क्षण माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. त्याचप्रमाणे या पुरस्कारासाठी त्यांची निवड केल्याबद्दल त्यांनी राष्ट्रकुल संसदीय मंडळ व निवड समितीचे आभार मानले.